हे लॉगिन
चला या पटापट लाईव्ह मध्ये.
क्या हुआ? मम्मा के पास जाना है?
कर बाय सारखा.
ये लो, चॉकलेट ले लो। Okay, that's like a good girl.
चला, आज खूप उशीर झाला लाईव्हला.
चलो अब मम्मा के पास चलो।
या पटापट लाईव्ह मध्ये या.
अभी चलते हैं मम्मा के पास। ओके, कम, बैठो गाड़ी में। चलो बैठो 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 बैठो, रोते नहीं है।
प्लीज कोण कोण आहे प्लीज लाईव्ह मध्ये या. जेवण झालं का सर्वांचं? बापा, इतकं मोठं लेकरं पकडेल काय नाही.
ऍक्टर आहे त्याच्यात तर ऍक्टर.
<laughs>
Thank you uncle, आपने मेरा सपना पूरा कर दिया. जब मैं हीरो बनूंगा और मुझे बेस्ट एक्टर अवार्ड मिलेगा तब मैं पहले आप ही का नाम.
तू एक्टर बनने आया है?
हाँ, एक्टर बनने आया हूँ.
ओ, हीरो बनेगा। नाम क्या है तेरा?
ऋतिक. फिर तो जरूर ये हीरो बनेगा. तेरा नाम क्या है? हाय कितना नाम मुन्ना.
<laughs> आ, वैशाली ताई.
क्या है? चल लेके चल सबको।
<laughs> हाय ताई.
आप हमें कहाँ पर लेकर जा रहे हो?
पटाखे चलाए है ना,
हम्म.
हाँ.
अब पटाखे बना के देखो, बहुत मजा आएगा।
बोला, जेवण झालं का वैशाली ताई?
हाँ चलो चले अंदर, चलो चले चलो चलो बैठ जाओ उधर जाके कोने में जाके बैठ जाओ।
जेवण झालं का वैशाली ताई?
चलो चले चलो चलो
आज उशीर झाला मला लाईव्हला यायला, खूप उशीर झाला.
ए, धक्का क्यों मारी है? पता है मुझे. चल.
चल बैठ, चल चल बैठ.
अरे यार, हाँ, अरे तुम लोग यहाँ कैसे बैठे हो?
ये पहले से आदत है अंधेरे की.
ओ, तो तुम देख नहीं सकते?
नहीं,
फिर तो तुम्हें स्कूल भी जाना नहीं पड़ता होगा.
स्कूल जाता था मैं यहाँ आने से पहले.
पर तुम देख नहीं सकते हो तो तुम कैसे पढ़ लिख सकते हो?
ब्रेल से. मुझे ब्रेल आती है.
अच्छा,
मालूम है ना ब्रेल क्या होती है?
सुना तो है.
प्लीज सर्वजण लाईक करा आणि कमेंट करा. बाजीराव, हॅलो सिस्टर.
तुम क्यों पढ़ रही हो?
हा बोला दादा.
मुझे घर जाना, मम्मी के पास जाना है. तुम डरो मत, मैं यहाँ हीरो बनने आया हूँ.
कुठं गेलते दोन दिवस आले नाही? अरे भाऊ, बाजीराव भाऊ, मी दोन दिवस आली होती, तुम्हीच नव्हते.
मैं तुम्हें इन सब गुंडों से कैसे बचा लूंगा. तुम्हारा नाम क्या है?
<laughs>
पायल.
मैं ऋतिक.
मी दोन दिवस लाईव्ह घेतला रेग्युलर, तुम्हीच आले नाही, तुम्हाला वेळ मिळा मिळाला नाही.
मेरा नाम शरद.
मी तर लाईव्हवरती होते आणि वैशालीताईसुद्धा लाईव्हवरती आल्या. वैशालीताई, जेवण झालं माझं. हो, आत्ताच जेवण केलं मी आणि नंतर लाईव्ह घेत आहे.
काय साखर आहे?
प्लीज सर्वजण लाईक करा आणि कमेंट करा. बोला बाजीराव भाऊ, जेवण झालं का तुमचं? तुरीची डाळ घेऊन येत होते तुम्ही आमच्यासाठी.
बहुत ही डेंजरस स्मगलर है, इंडिया का पाब्लो एस्कोबार है। We can he is a monster.
अकोल्याला तूर आणली का?
तुम्हारा नाम रिकॉर्ड
बाजीराव भाऊच होते ना ते तुरीची डाळवाले?
अपन का नाम रिकॉर्ड बुक्स में तो है ही,
शेतकरी होते म्हणा ते.
शेतकरी होते का? काय माहिती बाई कोण होते,
और अपन के नाम बहुत सारे रिकॉर्ड्स भी हैं।
काही लक्षात नाही. <laughs> काय माहिती.
पहली बार एक शेर ने मेमने को गोद में उठाया है। समझ में नहीं आता क्या?
कोणीतरी म्हटलं होतं त्या दिवशी की डाळ आणू म्हणून.
जिस शेर से पाला पड़ा वो आदमखोर है।
सिस्टर लाईव्ह सापडत नाही. अच्छा, काही हरकत नाही दादा, काही हरकत नाही.
शहर में तेरे जैसे बहुत से कमिश्नर आते हैं जाते हैं, लेकिन ये विलेज का
<laughs> लाईव्ह सापडत नाही तर लाईव्ह आहे ना माझ्या सबस्क्राईबमध्ये गेल्यानंतर लाईव्हचं बटन दाबायचं, नंतर मग लाईव्ह येऊन जाते.
क्या मन नहीं भरा?
रोज रात्री साडेनऊ वाजता येते मी लाईव्हला, तर तुम्ही रोज रात्री
सुनामी में देखिए वाह पर पहली बार वॉल्टेयर वीरैया, इकतीस सितंबर रविवार रात सात बजे सिर्फ वाह पर।
आमच्या चॅनलवरती येऊन जात जा, Rita production M H thirty Akola,
सर्दी खांसी के लिए वैद्य ऋषि का चटनी कॉल पिचानवे तीन पिचानवे तीन सौ तीन।
आणि मग तुम्हाला लाईव्ह.
जी पाजी, जूपी पे गेम जीत गया, अब पैसे कब मिलेंगे? पाजी विड्रॉ का बटन दबाओ।
प्लीज कमेंट करा पटापट सर्वजण,
पाजी आगे अकाउंट में, thank you.
ते लौकी की नाही लौकी आधी
देखा, पैसे आते बंदा गायब।
कमेंट करा सर्वजण पटापट.
जूपी पर गेम के पैसे तुरंत विड्रॉ करो। सेफ्टी आज ही जूपी डॉट कॉम से ऐप डाउनलोड करो, खेलो और जीतो लाखों तक कैश।
वैशालीताई, तुमचे माहेर कोठे आहे ताई?
खेल में आदत लगना नामांकित रूप से संभव है। क्रैक्सिंग्स में पाओ क्रेजी क्ले टॉय।
वैशालीताई, माझे माहेर शेगाव.
शेर या डायनो बनाओ या क्रेजी बॉल को बिंदास बाउंस कराओ। कलेक्ट करो सारे क्ले और डाइस। क्रैक्स रहो बिंदास।
माझे माहेर शेगाव आहे वैशालीताई, संतनगरी.
आपके बाल सबसे घने कब थे? जब मेरी नानी मेरे बालों का ख्याल रखती थी।
आता बाजीराव भाऊची कमेंट वाचू आपण.
तब बाल कम टूटते थे। टूटते बाल हैं डैमेज की निशानी।
नाही सिस्टर, ठीक आहे सिस्टर, ठीक आहे सिस्टर.
डव का न्यूट्रिलॉक सीरम पोषण दे और बालों का टूटना अट्ठानवे परसेंट तक कम करे। अब बाल तो दिखे घने फिर से सिर्फ दो रुपए में।
दादा, तुम्ही लिहि लिहिल्यानंतर स्टार का दाबत आहे? ते स्टार लिहिता मधातच, त्यामुळे तुमचं वाक्य तयार होत नाही पूर्ण.
लोरी सुन के बच्चे सो तो जाते हैं, पर गलत डायपर के गीलेपन से रैशेस। रात भर की नींद के लिए ट्राई सिर्फ नया डायपर।
दुसऱ्यांची कमेंट बघा कशी आहे, त्याच्यामध्ये कुठं स्टार वगैरे काहीच नाही.
इसका एलो लोशन से प्रोटेक्ट करे पूरी रात और गीलापन सोख कर हंड्रेड परसेंट लॉक्ड रखे।
काही हरकत नाही, तुम्हाला जशी पण कमेंट करता येते तशी करू शकता.
निरमा शुद्ध नमक कहीं से खरीद कर रिफाइन किया गया नमक नहीं, ये पानी से तय करता है।
कसं आहे ना, कोणाकोणाला ते Marathi language, Hindi language, English त्याच्यामुळे खूप अडचण जाते.
लीटर के प्लांट में आधुनिक वैक्यूम
तर ते कमेंट वगैरे काही करता येत नाही, सुचत नाही. विचारात पडते माणूस की आता काय लिहायचं इथं, क कसं काने मात्रे वगैरे काही सापडत नाहीत. काही हरकत नाही.
मैगी मसाला है मैगी, इसमें है
आता वैशालीताईची कमेंट बघू आपण.
बहुत कुछ चल गया इतना।
सिरज गावा
बताओ, भाभी से पैसे मांग रही हो।
शिरजगावमध्ये तुमचे कोण आहे का?
दर्द के लिए जहां अपने ऐसे नुस्खे आजमाए, अचूक इलाज के लिए हॉलीवुड।
सिरज सिरजगाव कोणचं?
इसका डाइक्लोफेनाक फॉर्मूला त्वचा में समाए और दर्द से भी जल्द से जल्द राहत।
शिरस शिरसगाव शिरसगाव कोणचा?
ते बसते पाहिजे.
हो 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 वैशालीताई आहे आहे. वैशाली काळे ब्लॉग्स, नमस्कार ताई. हां वैशालीताई बोला. अरे वा, वैशाली नावाच्या दोन ताई आल्या माझ्याकडे आता. हां वैशालीताई बोला, जेवण झालं का? कशा आहात? हो छान आहे ताई मी, आणि जेवणसुद्धा झालं माझं. आणि धन्यवाद तुम्ही माझ्या लाईव्हला आल्या. आधी पण वैशालीताई आहेत एक आणि तुम्ही एक, दोन वैशालीताई झाल्या मला आता. तर बोला वैशालीताई, तुमचं गाव कोणचं? कुठून आहात? मी अकोल्यावरून, अकोला,
बस बघ.
बस.
महाराष्ट्र, अकोला. तुम्ही कुठनं? वैशालीताई बोला, तुमच्या गावाचं नाव सांगा. आणि हो, वैशालीताई उपरवार शिरसगावला आहेत. म्हणजे माझ्या काय तुमच्या आता म्हणजे आमच्या घरच्यांच्या आत्या बहीण आहे तिथं शिरसगावला.
हम्म. तुला काय दोन
जब सिगरेट कंट्रोल करो निकोटेक्स के साथ।
काय मेनू बनवला होता ताई? अच्छा, तर मेनू आज मी व्हेजिटेबल खिचडी बनवली होती.
ये एक दिन में नहीं होगा, मगर एक दिन जरूर होगा। हमें यकीन है आप निकोटेक्स।
पत्तागोबी होती, वाटाण्याच्या शेंगा, टमाटर, आलू, फुलगोबी, त्याच्यात थोडासा पेरू वगैरे सर्व मिसळ करून खिचडी बनवली होती आज.
बस.
हां वैशाली ताई काय म्हणतात? ताई मला अकोला माहीत आहे. अरे वा, या मग ताई आमच्या घरी. अकोला माहीत आहे. हां, तुम्ही कोण्या गावचे? नेटविक.
दस रुपए और
अच्छा.
इसके
वैशाली ताई काय म्हणताय? नेटविक.
दांत से निकाले
अच्छा, तुम्ही अकोल्याला येताय का?
और
वा, खूपच छान.
कशी?
दोन दोन वैशाली ताई आहेत. मी कोणाची कमेंट समजू मला समजत नाही. नेटविक म्हणजे वैशाली ताई उपरवार तुम्ही पुढच्या हप्त्यात येत आहे का?
असली वाली और खुशबू की हाथों की कड़ी तो ओ हो हो।
माझे माहेर वाशिम आहे. अच्छा, हो का वैशाली ताई, तुमचे माहेर वाशिम आहे.
खाना सिर्फ खाना नहीं होता है, बिगड़ते मामले को संभालने का जरिया भी होता है।
मग अकोल्याला आल्या की आम्हाला कमेंट करा, आम्ही तुम्हाला भेटायला येऊ किंवा आमच्या घरी बोलावून घेऊ.
और क्या मसाले हर खाने की।
आणि तुमचे व्लॉ ब्लॉग्स आहेत का?
अपनी खुशी।
वैशाली काळे ब्लॉग्स. अच्छा, बघू आम्ही आता. आणि प्लीज ताई, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आम्ही सुद्धा तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करू, लाईक करू.
आम्ही अकोल्यावरून शेगावला जातो कधी पण. अरे वा, छान. शेगाव माझं माहेर. आम्ही पण अकोल्यावरून शेगावला नेहमीच जात राहतो. <laughs> सुट्ट्या असल्या की शेगावलाच जातो आम्ही जास्त करून. हं. आईच्या घरी. आणि वैशालीताई परवा नेट वीक नेक्स्ट वीक म्हणत आहे.
पुढच्या हप्त्यात येणार आहे.
हां, कमेंट करा वैशालीताई. हो ताई, करते तुम्हाला सपोर्ट. हां ताई, प्लीज सपोर्ट करा. हां. हो का ताई, खूपच सुंदर. हां, नक्की या ताई, अकोल्याला आल्या की कमेंट करा नक्की नक्की. आणि आमचे व्लॉग्स बघा आणि लाईव्ह पण बघा आणि शॉर्ट व्हिडिओ आहेत ते पण बघा. शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते सांगा. आवडले तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.
मम्मी, तो व्हाईट चादर दे दो बरं.
हां, कोणचं व्हाईट चादर
ते थंडगार पाहिजे ते. पप्पा टाक जा बरं
द्यावं याला का बरं?
तेव्हा काय
हा, डबल ते येतो ना.
घे.
ते एकदा खाली.
हां, कमेंट करा, पटापट कमेंट करा. प्लीज सर्वजण कमेंट करा. बघा वैशालीताई, दोन्ही वैशालीताई माझ्या खूप छान कमेंट करत आहेत. सर्वजण कमेंट करा. हां, बाजीराव भाऊ सिस्टर, आज दत्त जयंती आहे. आज आमच्या येथे महाप्रसाद असतो. जेवण सगळ्यांसाठी बनवतो.
ते जाळवर आहे ना, बस टाकून दे फक्त बराबर.
छान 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 दादा, छान छान. दत्त जयंती आहे आज आणि पौर्णिमासुद्धा आहे दादा. आणि तुमच्या, अरे हो, तुम्ही मला तेल सांगितलं होतं माझ्या बाबू. हो, हे बाजीराव भाऊने आपल्याला तेल सांगितलं होतं बाबूचे, है ना, बाबूच्या पायाला तेल.
मोबाईल वाटतं, मोबाईल पाय बघ.
हो दादा, मला आठवलं, तुम्ही त्या दिवशी मला तेल सांगितलं होतं दादाच्या पायासाठी माझ्या, की तिळाचं तेल लावा म्हणून. तर मी आणलेलं आहे आणि लावत आहे त्याला. तर दत्त जयंतीचा महाप्रसाद मग तुम्ही आज छान सगळ्यांसाठी जेवण बनवलं. खूप छान दादा, खूप छान. मस्त पुण्याचं काम करत आहे तुम्ही.
अकेली थी या कोई था साथ में इसके? जरा जरा सोच के बताओ। अच्छा, उस आदमी को पहचान सकते?
वैशालीताई कमेंट करा पटापट प्लीज.
दिखने में कैसा था?
सर्वजण लाईक करा, कमेंट करा. बोला वैशालीताई, घरी कोण कोण आहे तुमच्या? आणि तुम्ही गावचं नाव नाही सांगितलं मला. हां, वाशिमला राहता तुम्ही आहे ना? नाही, वाशिम माहेर आहे तुमचं.
कार खरीदी? कौन सी कार थी?
छान. आणि तुम्ही असं आता सध्या कोण्या गावला आहे, कुठं राहता?
आपको और कुछ याद है उस कार के बारे में? कार का नंबर या और कुछ भी याद है?
नहीं, नंबर तो याद नहीं है,
प्लीज सर्वजण कमेंट करा, लाईक करा.
पर हाँ, उस कार की नंबर प्लेट लाल रंग की थी।
लाल रंग की नंबर प्लेट? यार, लाल रंग की नंबर प्लेट तो उन गाड़ियों की होती है ना जो बिल्कुल नई नई खरीदी जाती है। हम्म लक्सो कार के शोरूम से पता चल जाएगा कि कितने लोगों ने सुनहरे रंग की नई लक्सो कार खरीदी।
हिंगोली, अच्छा, हिंगोलीवरून आहे का ताई तुम्ही? छान छान. हिंगोली, हिंगोली कोण्या जिल्ह्यात येते ताई? चॅनलला लाईक, अच्छा, लाईक डन केलं ताई. अच्छा, धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. लाईक डन केलं त्याबद्दल धन्यवाद वैशाली ताई. आणि मी सुद्धा तुमच्या चॅनलवर जाते आता थोड्या वेळाने लाईव्ह झाल्यानंतर आणि सबस्क्राईब करते, लाईक करते आणि तुम्हाला कमेंटसुद्धा करते आणि तुम्ही पण सबस्क्राईब करा.
चार दिन पहले हमारे शोरूम से एक सुनहरे रंग की तो कार चोरी हो गई थी।
तर वैशाली उपरवार ताई, कमेंट करा पटापट.
शोरूम से कार चोरी हो गई?
जी हाँ, हमने पुलिस में रिपोर्ट भी लिखाई है, लेकिन अभी तक कुछ पता नहीं चला।
सिक्योरिटी बुलाइए। जिस रात कार चोरी हुई, ड्यूटी पे तुम ही थे?
जी सर।
क्या हुआ क्या?
एक लंबा सा आदमी था, उसने पीछे से मेरे डंडा मारा और मैं बेहोश।
सिस्टर काय लिहित आहेत दादा?
जब मेरी आंख खुली तो मैंने देखा कार नहीं।
आठशे लोकांचं जेवण असते.
अच्छा, उसने डंडा तुम्हारे सर के बाएं तरफ मारा या दाएं तरफ?
अच्छा, बापरे, छान दादा, छान छान.
पीछे से मारा, देख नहीं
आठशे लोकांचं जेवण असते म्हटल्यावर खूप मोठा स्वयंपाक केला असेल नाही?
एक मिनट,
छान दादा, खूप मोठं पुण्याचं काम करत आहे तुम्ही.
एक मिनट पता कैसे चला कहाँ से नंबर?
आश्रमाला, आश्रमामध्ये आठशे लोकांचं जेवण असते.
कहाँ लगी चोट?
छान,
थोड़ी चोट वोट नहीं लगी है सर?
असेच पुण्याचं काम करत राहा दादा.
कहाँ है सामान?
चांगलं काम करत आहे तुम्ही.
कैसे कार चोरी हुई थी वैसे?
खूप लोक असे कमी कामं करतात, म्हणजे चांगले कामं कमी करतात.
में अंधा हो गया था सर, इसलिए कार चोरी कर दी मैंने।
नाम क्या था उस आदमी का?
आणि तुमच्या सर्वांचा ग्रुप आहे का दादा बाजीराव भाऊ?
एड्रेस? एड्रेस तो मालूम होगा।
जी साहब, लेकिन वो फोन पर बात कर रहा था कि कैसीनो कैसीनो के बारे में।
कैसीनो?
हाँ साहब, स्ट्रॉबेरी कैसीनो।
प्लीज कमेंट करा सर्वजण. वैशालीताई बोला, कमेंट करा.
स्ट्रॉबेरी के।
प्लीज कमेंट करा पटापट. जेवणामध्ये काय काय केलं होतं मग बाजीराव भाऊ? काय काय बनवलं होतं जेवणामध्ये? आठशे लोकांचं जेवण म्हटल्यावर खूप सारा स्वयंपाक केला असेल आणि खूप वेगवेगळे पदार्थ केले असतील, तर काय काय बनवलं होतं मग तुम्ही आज? आम्हाला पण सांगा.
आंटी मुझसे नहीं हो रहा, मुझे घर जाना।
तुम अरे वैशाली ताई, कमेंट डिलीट केली तुम्ही. ताई, तुमच्या हिरव्या मिरची संपली का? लाल चटणी टाकाय. <laughs> आता वैशाली ताईनं व्हिडिओ पाहिला हो आपला. <laughs> हो ताई, छान. तुम्हाला आवडला का शॉर्ट व्हिडिओ आमचा? <laughs> कॉमेडी बनवली होती. <laughs> कशी वाटली तुम्हाला कॉमेडी आमची?
वहां से।
<laughs> धन्यवाद ताई, बघितल्याबद्दल. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितला, धन्यवाद धन्यवाद. आणि लाईक पण करा आणि शेअर करा, आवडला तर नक्की शेअर करा. हां, खूप साऱ्या कॉमेडी बनवलेल्या आहेत, बघून घ्या आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि व्लॉग पण माझ्या माहेरचे पण आहेत, ते पण बघा. वैशाली ताई कमेंट नाही ताई, कमेंट डिलीट नाही केली, हा इट झाली माझी कमेंट. हा तुमची नाही ताई, वैशाली उपरवार ताई आहेत. तुमचं नाव वैशाली काळे ब्लॉग्स आहे आणि त्यांचं नाव ते व्ही आहे. तुम्ही बघून घ्या, वैशाली ताई उपरवार. ते आमच्या अकोल्याचे आहेत, म्हणजे अकोल्या माहेर आहे त्यांचं, नणदबाई लागतात आमच्या, पुण्याला राहतात ते. त्यांची कमेंट डिलीट झाली. करतील पुन्हा ते. ते काय ना, थोडंसं चुकलं ना त्यांचं काहीतरी शब्द स्पेलिंग वगैरे, तर म्हणून ते पुन्हा करतात मग. ब्लॉग व्हिडिओ नंतर बघते मी. हा नंतर बघा, काही हरकत नाही. ब्लॉग व्हिडिओ बघा, live video टाकलेले आहेत आधीचे पण, मागच्या महिन्यातले आहेत आणि दोन तीन दिवसाआधीचे पण आहेत, बघून घ्या. आणि तुम्हाला कसे वाटतात ते पण सांगा. मी पण बघते तुमचं चॅनल लाईव्ह झाल्यानंतर. चला पटापट कमेंट करा सर्वजण, लाईव्हला या, पटापट लाईव्हला या.
बहुत नॉलेज चल रहा है, तुम लोग एक चड्डी उतार के भेजेगा।
वैशालीताई, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
मैं को निकाला था।
तुम्ही अगदी आमच्या वैशालीताई उपरवार सारख्या छान बोलत आहात.
अकेले जाने को डरता है क्या?
अच्छा वैशालीताई, काय काय बोलत आहेत ताई?
हाँ, पहलवान को साथ करके आया।
कमेंट चुकली तरी डिलीट नसते करायची ताई. अच्छा हो का ताई?
तेरे को बोला, तेरे से डरता है क्या मैं?
अच्छा अच्छा, बाजीराव भाऊची कमेंट वाचू आपण.
हाँ।
पुरी भाजी, जुलब जुलाबी, भजी, सांबर, भात. बापरे, छान दादा, छान छान, खूप छान. खूप सारे पकवान बनवले तुम्ही सर्वांना जेवायला आणि आठशे लोकांचं मन एकदम तृप्त केलं जेवण करून तुम्ही. सर्वांचे मनाजोगतं जेवण केलं, स दिलं सर्वांना. खूप खूप सर्वांकडून मी तुम्हाला धन्यवाद देते दादा. छान.
बच्चों को कहता
वैशाली उपरवार तारीख काय म्हणतात बघू.
प्रतीक्षा, वैशाली आतेबाईची कमेंट काय वाचव?
हा.
वाच. ताई, वॉच किती झाला? अच्छा, वॉच वॉच खूप कमी आहे ताई.
ते
हां,
वॉच किती झाला?
ते नाही, इंग्लिशमध्ये आहे वैशाली उपरवार ताईची कमेंट, ते वाच.
आताच्या मुलीचं सरनेम काय आहे?
हां,
आताच्या मुलीचं सरनेम काय आहे?
आताच्या मुलीचं सरनेम, आत्याच्या मुलीचं सरनेम. हां, तुमच्या आत्याच्या मुलीचं सरनेम काय हो?
मला माहिती काय.
अं, थांबा, माझ्या तोंडापुढे येत आहे, यांना तर काही माहीत नाही, मी सांगते. त्यांचं सरनेम कस्तुराबाई आणि त्याचं आडनाव शिरसगावचे का कोण आहेत ते? ताई, माझ्या एकदम तोंडापुढे आहे सरनेम त्यांचं, पण लक्षात नाही राहिलं. शिरसगावचे काय वळणार त्याचं. ताई, माझ्या उद्या लक्षात आलं ना तर मी नक्की सांगते तुम्हाला. वैशाली ताई, सरनेम ते हे आहे ना रंगारी का काय नाही, काय आहे त्याचं ना, इखारे है ना, इखारे आहे ते, इखारे, इखारे आहे वैशाली ताई, इखारे सरनेम आहे त्यांचं. ताई, वॉच टाईम माझा खूप कमी आहे, तुमचा वॉच टाईम किती झाला? वैशाली ताई, तुमचा वॉच टाईम किती झालेला आहे? मी आता याच वर्षी चॅनल खोललं वैशाली ताई, मार्च महिन्यामध्ये. तुम्ही कधी आहे चॅनल खोललेलं वैशाली ताई? तुम्ही चॅनल कधी खोललं तुमचं? सुरुवात कधी केली? ताई, सब केल मी, सबस्क्राईब केलं मी. अच्छा, धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. मी पण सबस्क्राईब करते तुम्हाला. आणि तुम्ही चॅनल कधी उघडलं म्हटलं मी? दहा महिने झाले. अच्छा, दहा महिने झाले म्हणजे मार्च, मार्च महिन्यात की फेब्रुवारी महिन्यात? मग वॉच टाईम झाला का तुमचा पूर्ण वैशाली ताई? वॉच टाईम पूर्ण झाला का?
आमचे पण आठ महिने पूर्ण झाले आता. मार्च महिन्यात खोलला होता आम्ही चॅनल. तुमचा वॉच टाईम किती झालेला आहे मला सांगा. नाही झाला. अच्छा, तरी लिहून येत असेल ना किती झाला.
जी उस पर फिल्मों में हीरो बनने का भूत सवार है।
तुमचे शॉर्ट व्हिडिओज आहेत का? वैशालीताई कमेंट करा. वैशालीताई. हां, बाजीराव भाऊची कमेंट वाचू आपण आता. सिस्टर कधी पुणेला आले तर या आमच्याकडे हडपसरला. हो दादा, नक्की नक्की नक्की. पुण्याला आम्ही येणार ना आता आमच्या ननदबाईच्या घरी, तर मग तेव्हा तुमच्याकडे सुद्धा येऊ, नक्की येऊ. हां, आता वैशालीताईची कमेंट बघू आपण. चला ताई, बाळाला झोपवते. अच्छा, काही हरकत नाही ताई, झोपवा बाळाला आणि मी तुमचं चॅनल बघते मग थोड्या वेळाने लाईव्ह संपल्यानंतर, आणि तुम्हाला कमेंटसुद्धा करते. वैशालीताई कमेंट करा. अच्छा, good night, good night, good night ताई. उद्या साडेनऊला मात्र नक्की लाईव्हला या. बाय. <laughs> चला या पटापट कमेंट करा सर्वजण.
घर से क्या लेकर
खूप छान वाटलं वैशालीताई तुमच्याशी बोलून.
कोई मोबाइल फोन या
हां वैशाली उपरवार ताई कमेंट करा. इखारे आडनाव आहे त्यांचं. ओके बाय ताई, बाय बाय. घ्या बाळाची काळजी घ्या, बाळाला झोपवा.
one three seven nine double four M K three four two.
हां वैशाली ताई कमेंट करा पटापट. वैशाली उपरवार ताई
जी हाँ, मैं सी I D inspector बोल रहा हूँ आपकी।
प्लीज पटापट कमेंट करा सर्वजण.
हमें जरा फोन करके कंफर्म करेंगे क्या ये एक कार्ड नंबर है one three seven nine four four M K three four two. आप जरा अपना डेट ऑफ बर्थ।
वैशाली ताई, शिरसगावला तुमचं कोण आहे?
जी हाँ, बारह अप्रैल
कमेंट करा सर्वजण पटापट.
जी हाँ, मेरा बेटा ये लेके गया। जी हाँ, जी हाँ, मुझसे बात की
सिस्टर लाईक करत आहे. धन्यवाद दादा, बाजीराव भाऊ, धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुम्हाला. तुम्ही रेग्युलर लाईव्हला येता, कमेंटसुद्धा करता आणि लाईक करता, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी तुमची. आणि रोज लाईव्हला येत जा आणि आमचे शॉर्ट व्हिडिओसुद्धा बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
कौन है वो जिसने दस लाख के गहने
हां वैशालीताई कमेंट करा. वैशाली उपरवार ताई कमेंट करा पटापट.
की फैक्ट्री में आग लगने से हुई और फिर ये पायल जिसे किसी ने किडनैप कर लिया और अब ऋतिक जो अचानक से गायब हो गया।
सर, अगर ये लोग बच्चों को किडनैप कर रहे हैं तो उनके घर पे फोन करके पैसे क्यों नहीं मांग रहे?
मुझे लगता है विवेक, ये कोई छोटी मोटी किडनैपिंग नहीं है, ये कोई बड़ा रैकेट है, चाइल्ड लेबर रैकेट, जो बच्चों को किडनैप करके उनसे काम कराता है।
प्लीज पटापट लाईक करा.
पायल कहाँ पे?
चला तर मग भेटू उद्या रात्री साडेनऊ वाजता. नक्की सर्वजण लाईव्हला या आणि कमेंट करा.
कहाँ पे? दया, तुम यहाँ पे देखो उस पायल को, तब तक मैं।
चला तर मग बाय.